नमस्कार, मी अमित काळे News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. गुजरातच्या शांत वाटणाऱ्या किनारपट्टीवर अचानक भीतीची सावली पसरली आहे. कोडिनारच्या Muldwaraka भागात तपासासाठी गेलेल्या स्पेशल ऑपरेशन ग्रुप पथकाला जे दृश्य दिसलं त्यामुळं त्यानं संपूर्ण जिल्ह्याला हादरा दिलाय. धर्मस्थळाच्या पवित्र भिंतींच्या आड गुपचूप लपवलेला घातक शस्त्रांचा खजिना, त्यात तलवारी, खंजीर, धारदार चाकू. पोलिसांनी हातात घेतलेल्या प्रत्येक शस्त्रासोबत रहस्य आणखीनच खोल जात होतं. दर्ग्यातील ही गुप्तक्रिया उघड होताच सुरक्षा यंत्रणेत खळबळ उडाली आहे. या दर्ग्याच्या संरक्षिकेला अटक झाल्यानंतर आता एकच प्रश्न आहे, तो म्हणजे पवित्र स्थळी हे शस्त्रांचं सावट नेमकं कुणासाठी तयार होतं? कोडिनारच्या शांततेमध्ये दडलेला हा कट किती मोठा होता आणि अजून किती सत्य भूमिगत आहे? गुजरातच्या Gir Somnath जिल्ह्यात Kodinar इथं असलेल्या एका दर्ग्यातून घातक शस्त्रांचा साठा सापडल्याचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. दिल्लीतील अलीकडील स्फोटानंतर SOG सहित पोलिसांच्या अनेक पथकांनी गुजरातच्या किनारपट्टी भागात तपास मोहीम सुरू केली आहे. त्याच अनुषंगानं कोडिनारच्या Muldwaraka परिसरातही तपास करण्यात आला. तपासादरम्यान हजरत कच्छी पीर यांच्या दर्ग्यातून तलवार, चाकू, खंजीर यासह अनेक शस्त्र मिळालेली आहेत. पोलिसांनी दर्ग्याच्या संरक्षिका Aminsha Kanoujiya यांना अटक केलेली असून पुढील तपास सुरू केलेला आहे. रविवारी Gir Somnath जिल्हा पोलिसांनी संवेदनशील किनारी गावामध्ये बंदर भागात मोठी शोध मोहीम राबवली. ही मोहीम जिल्हा पोलीस प्रमुख जयदीप सिंह जडेजा यांच्या मार्गदर्शनाखाली बेकायदेशीर कारवायांवर अंकुश आणण्याकरता करण्यात आली. या ऑपरेशनमध्ये दोन डी एस पी, सहा पोलीस निरीक्षक, सात उपनिरीक्षक, S O G, L C B, bomb squad असे एकूण एकशे वीसहून अधिक कर्मचारी सहभागी होते. संयुक्त पथकानं Kodinar, उना आणि वेरावल परिसरात अचानक छापे टाकून चौकशी केली. या पथकाला मिळालेल्या शस्त्रांबाबत जेव्हा दस्तावेज विचारले तेव्हा संरक्षिका काहीही दाखवू शकल्या नाहीत. त्यामुळे पोलिसांनी शस्त्रे जप्त करून अमीन शाह या संरक्षिकेला Gujarat पोलीस अधिनियम कलम एकशे पस्तीस अंतर्गत एफ आय आर दाखल केली आहे. ही F I R head constable Gopal Singh Mauri यांनी दाखल केलेली आहे. ही शस्त्र दर्ग्यात कशी आली, कोण घेऊन आलं, यामागचा हेतू काय होता, या दिशेनं आता तपास सुरू आहे. याबद्दल जिल्हा पोलीस प्रमुख जयदीप सिंह जडेजा यांनी सांगितलं, दिल्ली कार ब्लास्टनंतर संवेदनशील क्षेत्रांमध्ये तपास मोहीम सुरू होती. दरम्यान एका धर्मस्थळातून मोठ्या प्रमाणात शस्त्र सापडलेली आहेत. कुठलाही दस्तावेज नसल्यानं संबंधितांना अटकसुद्धा करण्यात आली आहे. परिसरात इतरही नियमभंग प्रकरणं उघडकीस आलेली आहेत. या संदर्भात पुढेही अशा कारवाया सुरूच राहतील असंही ते म्हणाले.
अलीकडंच Gujarat एटीएसनं तीन दहशतवाद्यांना अटक केलेली आहे. तपासात कळालं की त्यांनी गांधीनगरच्या कलोलच्या कब्रस्तानात शस्त्र लपवलेली होती. उत्तर प्रदेशमधील दोन दहशतवादी राजस्थानातून शस्त्र घेऊन आलेले. ती शस्त्र कब्रस्तानात ठेवून निघून गेले. नंतर हैदराबादचा सय्यद ती शस्त्र घेऊन जाणार होता. एटीएसनं त्याला Gujarat सोडण्यापूर्वीच पकडलेलं आहे. वृत्त आहे कर्नाटकमधून. कर्नाटकचे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार आणि त्यांच्या पत्नीला झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या नावावरून त्रास दिला जात होता. एक व्यक्ती बोगस कॉल करून शिवकुमार यांच्याशी उद्धटपणे बोलत असे आणि त्यांच्या पत्नीशी बोलण्याची मागणी करत असे. मुख्यमंत्री सोरेन यांच्या नावाचा गैरवापर झाल्यामुळं त्यांच्या पीएनं अज्ञात व्यक्तीविरुद्ध एफ आय आर दाखल केलेली आहे. फोन कॉलचं रेकॉर्डिंगसुद्धा पोलिसांना सुपूर्द केलं आहे. पोलीस आता या प्रकरणाची चौकशी करतायत. यापूर्वी काँग्रेस नेते अशोक गहलोत यांनाही याच मोबाईल क्रमांकावरून मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या नावानं बोगस कॉल करण्यात आलेला होता. त्यांच्याशीही अशाच पद्धतीनं बदमाशपणे संवाद साधण्यात आलेला होता. बातमी दिल्ली ब्लास्ट संदर्भातली आहे. केंद्र सरकारनं दिल्ली ब्लास्ट आणि फरीदाबाद टेरर मॉड्यूलच्या तपासात पूर्ण ताकद लावलेली आहे. याच क्रमानं ईडीनं हरियाणातील अल फलाह विद्यापीठाशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग नेटवर्कवर औपचारिकरित्या गुन्हा दाखल केला आहे. आज पहाटे पाच वाजल्यापासून ईडीनं दिल्ली, हरियाणातील फरीदाबाद आणि मध्य प्रदेशातील एकूण पंचवीस ठिकाणी मोठ्या प्रमाणावर एकाच वेळी छापेमारी सुरू केली. याशिवाय अल फलाह विद्यापीठाचे अध्यक्ष आणि संस्थापक जावेद अहमद सिद्दीकी यांना तातडीनं बोलवण्यात आलंय. ही कारवाई थेट फरीदाबाद टेरर मॉड्यूल आणि व्हाईट कॉलर स्वरूपातील दहशतवादी फंडिंगच्या संशयित आर्थिक जाळ्याला उद्ध्वस्त करण्यासाठी केली जाते. मिळालेल्या माहितीनुसार ही मोठी कारवाई केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या उच्चस्तरीय बैठकीनंतर लगेचच सुरू झाली. या बैठकीत I B, N I A आणि ईडीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिल्ली ब्लास्टमधून समोर आलेल्या terror funding, white collar terrorism आणि मनी लॉन्ड्रिंग रॅकेटविषयी सविस्तर चर्चा केली. गृहमंत्री अमित शहा यांनी स्पष्ट निर्देश दिलेले होते, या हल्ल्याशी संबंधित प्रत्येक आर्थिक लिंकची खोलवर तपासणी केली जावी आणि दहशतवादी फंडिंग तसंच हवाला नेटवर्कला कोणतीही सूट देऊ नये. तपास यंत्रणांना असा संशय आहे की फरीदाबाद मॉडेलचे संबंध केवळ एका मोठ्या व्हाईट कॉलर नेटवर्कशी देखील असू शकतात. यात शिक्षण संस्थांद्वारे, जसं अल फलाह युनिव्हर्सिटी आहे, एन जी ओ आणि खाजगी व्यावसायिकांच्या माध्यमातून पैशांचा प्रवाह होत असल्याची शक्यता आहे. पुरेसे इनपुट्स मिळाल्यानंतरच ईडीनं पी एम एल ए अंतर्गत केस नोंदवून ही मोठी कारवाई हाती घेतली आहे. केंद्र सरकार दिल्ली ब्लास्टकडं एक संघटित नेटवर्क म्हणून बघतीये आणि केवळ स्फोटक लावण्यापर्यंतच नव्हे तर त्यांच्या मागं आर्थिक मदत करणाऱ्या हातापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न हा सध्या केला जातोय.
दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ दहा नोव्हेंबरला झालेल्या आत्मघातकी कार स्फोटाच्या तपासात राष्ट्रीय तपास यंत्रणा म्हणजेच एन आय एला आणखीन एक धक्कादायक धागा सापडलाय. या हल्ल्याशी संबंधित पकडलेल्या दहशतवादी मॉड्यूलनं केवळ आत्मघातकी स्फोटाची योजना बनवलेली नव्हती, तर हमासच्या धर्तीवर ड्रोन आणि लहान रॉकेटचा वापर करून मोठ्या प्रमाणात हल्ला करण्याची तयारीही सुरू होती. तपासात समोर आलं की हे मॉड्यूल गर्दीच्या भागात ड्रोनद्वारे बॉम्ब टाकण्याच्या कटावरही काम करत होतं. हा हल्ला अगदी तसाच करण्याची योजना होती जसा हमासनं सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी इस्रायलवर केलेला होता. एन I एनं जम्मू काश्मीरच्या अनंतनाग जिल्ह्यातील काजीगुंडचा रहिवासी जसीर बिलाल वाणी उर्फ दानिश याला अटक केलेली आहे. एन I एच्या टीमनं त्याला चार दिवसापूर्वी श्रीनगरमधून ताब्यात घेतलं. चौकशीतून या हल्ल्याबाबत अनेक नवीन खुलासे झालेले आहेत. दानिशला सोमवारी अटक करण्यात आली. एजन्सीचं म्हणणं असं आहे की दानिश हा लहान ड्रोन हत्यारं तयार करण्यात सक्षम होता आणि मोठ्या बॅटरीसह असे ड्रोन डिझाईन करण्याचा त्याचा अनुभव होता, जे कॅमेरे आणि जड स्फोटकं सामग्री वाहून नेऊ शकतील. एन I एच्या मते दानिशनं आत्मघातकी हल्लेखोर डॉक्टर उमर उन नबी याला तांत्रिक मदत पुरवलेली होती. तो ड्रोनमध्ये बदल करण्याच्या आणि रॉकेट तयार करण्याच्या प्रयत्नात सामील होता. मॉड्यूलचा उद्देश गर्दीच्या ठिकाणी ड्रोनद्वारे बॉम्ब टाकून जास्तीत जास्त लोकांचा बळी घेणं हा होता. ही पद्धत सिरिया, इराक, अफगाणिस्तान आणि इस्रायलमध्ये हमास आणि इसिस सारख्या संघटनांकडून केलेल्या हल्ल्यासारखीच आहे. तपासात असंही समोर आलं की जैश ए मोहम्मदशी जोडलेलं हे मॉड्यूल लहान रॉकेट तयार करण्यावर सुद्धा काम करत होतं. हे रॉकेट्स सिरियल ब्लास्टसाठी वापरलं जाऊ शकत होतं. एजन्सीचा अंदाज आहे की या मॉड्यूलचा उद्देश केवळ एक आत्मघातकी हल्ला नव्हता, तर मोठ्या प्रमाणावर मल्टी स्टेज दहशतवादी हल्ला करणं हा होता. तपास टीमला स्फोटाच्या स्थळावरून एक बूटसुद्धा सापडलेला आहे. या बुटामध्ये स्फोटक असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. या कथित शू बॉम्बची फॉरेन्सिक तपासणी सध्या सुरू आहे. बातमी आहे घुसखोरांच्या संदर्भातली. देशभरात अवैध घुसखोरीवर सुरू असलेल्या कडक कारवाई दरम्यान मुंबई पोलिसांनी यावर्षी सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत एक हजार एक बांगलादेशी नागरिकांना डिपोर्ट केले. ही संख्या मागील वर्षीच्या तुलनेत सहा पट आणि दोन हजार तेवीसच्या तुलनेत सोळा पट अधिक आहे. मुंबई पोलिसांच्या माहितीनुसार जानेवारी दोन हजार पंचवीसपासून आत्तापर्यंत अवैधरित्या राहणाऱ्या बांगलादेशी नागरिकांविरुद्ध चारशे एक गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. विविध भागातून पकडलेल्या अनेक संशयितांकडून बनावट आधार कार्ड आणि इतर भारतीय कागदपत्र सापडलेली आहेत. पोलीस आता नवीन रणनीती वापरतायत. काही प्रकरणात एफ आय आर नोंदवून न्यायालयाची परवानगी घेतली जाते, तर काही प्रकरणात विशेष कायदेशीर तरतुदीनुसार थेट डिपोर्ट केलं जाते. पकडलेल्या लोकांना प्रथम मुंबईहून पुण्याला पाठवण्यात आलं. त्यानंतर विशेष वायुदलाच्या विमानानं त्यांना बांगलादेश सीमेवर नेऊन तेथील सुरक्षा यंत्रणांच्या हवाली करण्यात आलं. हे अभियान फेब्रुवारीपासून अधिक वेगात सुरू झालेलं आहे, जेव्हा पहिल्या बारा जणांना सीमापार पाठवण्यात आलं.
त्यानंतर बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवर हल्ला करण्याच्या आरोपात अटक करण्यात आलेल्या बांगलादेशी नागरिक शरीफुल इस्लाम याच्याकडून बनावट आधार कार्ड आणि भारतीय सिम कार्ड मिळाल्यानंतर ही कारवाई अधिक तीव्र करण्यात आली. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मांडण्यात आलेले विषय आपल्याला कसे वाटले याबद्दलची आपली मतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा, आपल्या मित्रपरिवारात शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि नमस्कार.